नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राज्य सरकारने भंडाऱ्याचे पालकमंत्री बदलले आहेत. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्याऐवजी आता भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री म्हणून गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे. संजय सावकारे यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. संजय सावकारे यांना आता अचानक का बदलले अशी चर्चा भंडाऱ्यातून सुरू आहे.
साधारण एक वर्ष आधी आपल्या केंद्रातल्या निवडणुका झाल्या, राज्यातल्या निवडणुका झाल्या आणि दोन्ही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि केंद्रातही आपली सत्ता बसली आणि राज्यातही आपली सत्ता बसली. परंतु आता मात्र येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण राज्यभर.